नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी तसेच विशेषतः राजकारणातील बातम्या बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आज या चॅनलच्या माध्यमातून आपण कागल विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कागल हा अतिशय महत्त्वाचा असा कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. 2019ला या मतदारसंघाची परिस्थिती काय होती आणि 2024ला या मतदारसंघाची काय परिस्थिती असेल हे येणाऱ्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 2019ला या मतदारसंघात तिरंगी लढत झाली होती. राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ, अपक्ष उमेदवार समरजीत घाटगे व शिवसेनेचे संजय बाबा घाडगे हे या मतदारसंघात तिरंगी लढत होऊन हसन मुश्रीफ हे मतदारसंघात निवडून आले. हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेला. परंतु 2024ला या मतदारसंघाची परिस्थिती अतिशय वेगळी असणार आहे. हसन मुश्रीफ यांच्यासमोर समरजीत घाटगे यांचं आव्हान नक्कीच येणाऱ्या विधानसभेत असणार आहे. शरद पवार यांना राजकारणातील चाणक्य मानले जातात. त्यांनी भाजपचे समरजीत घाटगे यांचा कालच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करून घेतला आणि नक्कीच त्यांच्यातर्फे समरजीत घाटगे हेच उमेदवार असतील. हसन मुश्रीफ हे आपला गड राखू शकतील का, किंवा शरद पवार यांच्या मदतीने किंवा समरजीत घाटगे यांच्या मदतीने शरद पवार त्यांचा गड खालसा करतील, हे येणाऱ्या विधानसभेत आपल्याला समजणारच आहे. पण मित्रांनो, या गोष्टीतून असं लक्षात येतं की जी भाजपची मंडळी आहे किंवा जी भाजपची निष्ठावान कार्यकर्ते वर्षापासून राहिलेली आहेत ती त्यांना हे फोडाफोडीचं राजकारण नक्कीच पसंत आलेलं नाही आणि समरजीत घाटगे हे अतिशय कडवट असं आव्हान हसन मुश्रीफ यांच्यासमोर राहणार आहे. नक्कीच हसन मुश्रीफ यांना 2024च्या विधानसभेत पराभवाचा सामना करावा लागतो का किंवा तिरंगी लढत या मतदारसंघात होते, हा येणारा काळ ठरवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा.